शेतकरी मित्र हो नमस्कार. farmervikaasKendre या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर शेतकरी मित्र हो, आज आपण माहिती पाहणार आहोत आपल्या मिरची पिकाविषयी. तर शेतकरी मित्र हो, हे आपले मिरची पीक लागवड करून आज एकशे पंचेचाळीस दिवस पूर्ण झालेले आहेत. तर शेतकरी मित्र हो, मिरची पाहू शकता कशी आहे आणि तुम्ही नक्की कमेंट करून सांगा माल कसा आहे, पाहू शकता. आणि शेतकरी मित्र हो, या आपल्या मिरची पिकाला आज आपण दोन घटक सोडत आहोत. तर ते दोन घटक म्हणजे फॉस्फरिक ऍसिड आणि सोबत युरिया. हे दोन घटकाचे आपल्या मिरची पिकामध्ये काय फायदे आहेत याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी मित्र हो, फॉस्फरिक ॲसिडचे आपल्या मिरची पिकामध्ये काय फायदे आहेत? तर फॉस्फरिक ॲसिडमुळे आपला बेड हा मऊ पडतो, म्हणजे बेड हा भुसभुशीत या फॉस्फरिक ॲसिडमुळे होतो. आणि आपल्या मिरची पिकाच्या मुळा जर काळ्या पडल्या असतील तर हे फॉस्फरिक ऍसिड त्या मुळाला चालना मिळवण्याचं काम हे फॉस्फरिक ऍसिड करतं आणि मुळ्या पांढऱ्या पडतात आणि अन्नद्रव्ये अपटेक करतात. आणि त्यासोबत दुसरे म्हणजे युरिया खत. हे युरिया खत आपल्या मिरची पिकामध्ये काय फायदे करतं? तर युरिया खतामुळे शेंडा लांब पडतो आणि आपल्या मिरची पिकामध्ये थोडा पिवळसरपणा आल्यामुळं आपण युरिया खत सोडलेलं आहे, कारण मिरची हिरवी पडते त्यामुळं. तर शेतकरी मित्र हो, मिरची कशी आहे नक्की कमेंट करून सांगा. अशाच रोजच्या रोज नवीन नवीन व्हिडिओसोबत भेटत राहू आणि तुम्ही नक्की जरूर कमेंट करत राहा. शेतकरी मित्र हो, इतर कोणता व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही नक्की कळवा, आपण त्या विषयावरही व्हिडिओ बनवू. अशाच रोजच्या रोज नवीन नवीन व्हिडिओसोबत भेटत राहू.